चला, आज आपण इयत्ता पहिली, दुसरी, तिसरीसाठी महत्त्वाचा असणारा घटक शिकणार आहोत. घटकाचे नाव आहे अंक पेक्षा लहान आणि पेक्षा मोठा.
मोठी.
म्हणजे काय शिकणार आहे आपण आज? तर लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती कसं ओळखायचं, हे शिकायचं आहे. बघा, खूप सोपं आहे. दोन दोन बोट. किती बोट आहेत ही?
दोन.
ही आहेत तीन बोट. किती बोट आहेत?
तीन.
दोन बोट आणि तीन बोट, म्हणजे दोन बोट किती झाली? कमी झाली. आणि तीन बोट काय झाली? जास्त झाली. जर मी लिहिताना दोन आणि तीन असं जवळजवळ लिहिलं तर आपल्याला लगेच लक्षात येईल का मला काय सांगायचंय ते? लक्षात येते का यात काय सांगायचंय ते? नाही सांगतायत. मग आपल्याला गणितात प्रश्न विचारतात की यामध्ये असं कोणतं चिन्ह द्यायचंय की ज्या चिन्हामुळं ही संख्या लहान आहे किंवा ही संख्या मोठी आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला चिन्ह देण्यासाठी एक प्रश्न विचारतात. मग कोणतं आहे ते चिन्ह? फक्त एका चिन्हावरून आपल्याला कळतं की ही संख्या लहान आहे का मोठी. दोन संख्यांमध्ये तुलना करण्यासाठी, दोन संख्यांमध्ये कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे हे सांगण्यासाठी म्हणून एक चिन्ह वापरतात. हे चिन्ह आहे पेक्षा लहान आणि पेक्षा मोठं असं सांगणारं चिन्ह. आज आपण हे चिन्ह प्रत्यक्षात पाहणार कारण खडू आणि फळ्यावरती लिहिलेलं चिन्ह तुम्हाला कळणार किती शिकवलं तर लक्षात येणार म्हणून आज मी तुम्हाला हे चिन्ह दाखवते.
आहोत. नाही. नाही.
हे चिन्ह आहे पेक्षा लहान आणि पेक्षा मोठ्याचं चिन्ह. चिन्ह दिसतंय का सगळ्यांना?
हो.
खूप चांगल्या पद्धतीनं आज तुम्हाला हे कळणार आहे की गणितामध्ये पेक्षा लहान आणि पेक्षा मोठं म्हणजे नक्की काय. बघ प्रथमेश, मला तू सांग, या ठिकाणी दोन टोकं दिसतात. दोन टोकं दिसतात करा?
हो.
एक, दोन, एक, पण इथं किती टोकं दिसतात?
दोन.
एकच टोक दिसते. किती टोक दिसते?
एक.
मग आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, एक टोक मोठं का दोन टोकं मोठी?
दोन.
दोन टोकं मोठी. इथं किती टोकं आहेत?
दोन.
ही दोन टोक आहेत. किती टोकं आहेत?
दोन.
इथं किती टोकं आहेत?
एक.
एकच टोक आहे. किती टोक आहे?
एक.
हे चिन्हच सांगतं, हे चिन्हच सांगतं इकडची संख्या मोठी आहे, इकडची संख्या बारकी आहे. लक्षात आलं? इकडची संख्या इकडची
हो. मोठी आहे, इकडची संख्या बारकी आहे.
का कळलं? कारण इकडं आहे इकडं आहे दोन टोक.
एकच टोक. दोनच.
या बाजूला किती टोक आहेत?
दोनच.
आता अजिबात विसरायचं नाही की आपल्याला हे चिन्ह देताना ज्या ठिकाणी मोठी संख्या तिथं दोन टोक, ज्या ठिकाणी बारकी संख्या तिकडे एकच टोक.
लक्षात येईल?
हो.
अवघड काही आहे का?
नाही.
अजिबात नाही. समजून घेतलं तर गणित खूप सोपं आहे.
आहे.
सोपंच आहे आपल्याला. बघा, मी तुम्हाला दाखवते आता. हे मी तुम्हाला गणित आता लिहून दाखवते गणित बरं का. आपण हीच संख्या घेऊया. थोडंसं आपण मी बाजूला लिहिते, आपलं चिन्ह मोठं दाखवलंय ना आपण, ठीक आहे? मग त्या आकारानं आपण गणित काढू. हे काढलं मी किती? दोन. हे काढले किती मी अंक?
दोन. तीन.
तीन. ह्या अंक किती आहे?
दोन.
हा अंक किती आहे?
तीन.
तीन. बघा, याच्यामध्ये आता मी हे आपल्याला मांडणी करायची. कशी मांडणी करणार? तर अशा पद्धतीनं इकडं ही संख्या मोठी आहे म्हणून इकडं किती टोकं केली?
आहे.
दोन टोकं केली. आणि इकडं संख्या लहान आहे. कुणापेक्षा लहान आहे? या संख्यापेक्षा आपल्याला दुसरी तिसरी अंकल्पितली कुठलंही उदाहरण घ्यायचं नाही.
लहान आहे.
आपल्याला त्यांनी दिलेला गणित सोडायचे, त्यांनी दिलेला अंक बघायचे. मग ते किती अंक देणार आहेत आपल्याला? फक्त दोन देणार आहेत. आणि या दोन अंकांमध्ये आपण ठरवायचं की कुठला अंक मोठा, कुठला अंक लहान.
बारका.
दोन टोक इकडं, एक टोक इकडं.
इकडं.
ठीक आहे, काय लक्षात आलं? खूप सोपं हे गणित आहे.
हो.
आता जर हेच मी बघा, आता मी तुम्हाला दोन अंकी संख्या आणखी देते. बघा, इथं लिहिलेत मी आणि इथं लिहिलेत मी. किती आहेत हे?
15.
हे किती आहेत?
10.
10. बघा, यातली संख्या ही लहान आहे का ही मोठी आहे, ही मोठी आहे का ही लहान आहे, आपल्याला बघायची आहे.
आहे.
आपल्याला डोळ्याला बघितल्यावर लक्षात आलं कुठली संख्या मोठी आहे यातली?
15.
मोठी आहे. मग आपण काय करणार?
दोन. दोन टोक.
दोन टोक 15कडं आणि एक टोक, एकच टोक 10कडे द्यायचं, कारण ही संख्या काय आहे?
10.
15 पेक्षा कळलं का?
लहान. हो.
आता त्याच्या पुढे आपण थोडस जाऊया. हे झालं मी तुम्हाला आता दिलेलं गणित, पेक्षा लहान आणि पेक्षा मोठे. लक्षात येईल का हे?
हो.
आता बघा त्याच्या पुढे जाऊन आता तुम्ही म्हणणार, मॅडम हे झालं खरं, पण दोन्ही ठिकाणी जर 15 आलं किंवा दोन्ही ठिकाणी 10 आलं तर मी काय करू? त्याला पण उत्तर आहे. बघा काय करायचं आता. हे आहे 10, हे आहे 10. आता काय करायचं? समान. समान समान म्हणजे काय? तर त्याला चिन्ह दिलेलं आहे हे बरोबर. कोणतं चिन्ह आहे?
बरोबर.
दिसतंय का सगळ्यांना चिन्ह? बघा, हे किती चिन्ह आहे?
बरोबर.
वाटतंय का बरोबरचं चिन्ह?
हो.
दिसतंय का?
हो.
बरोबरचं चिन्ह म्हणजे काय? दोन्ही संख्या समान आहेत. दोन्ही संख्या समान आहे. अजिबात कधी विसरायचं नाही. इकडं पण 10, तिकडं पण 10, इकडं 25, तिकडं 25, इकडं 50, तिकडं 50. सेम असल्यानंतर हे चिन्ह वापरायचं. हे चिन्ह आहे बरोबरीचं किंवा समानतेचं चिन्ह, दोन्ही अंक समान असलेलं चिन्ह.
चिन्ह.
कळलं का?
काही अवघड आहे का काही? नाही.
नाही.
हे दिसलं?
हो.
पेक्षा लहान पेक्षा मोठं. हा, अशा पद्धतीनं पेक्षा लहान पेक्षा मोठं हे दाखवणारे हे आपण चिन्ह बनवलं आणि समानतेचं चिन्ह म्हणजे बरोबरीचं चिन्ह दाखवलं.